तो नमस्कार आनंद देसाय तुम्ही पळतात आवाज तुमचा आमचं आयज एक हा स्पेशल व्हिडिओ करपाचे कारण म्हणजे तुम्ही जाणात असतले बाजारात जेव्हा आम्ही फ्रुट्स घेपक्र एप्पल केळी जावं बरे बरे फ्रुट्स जे वेगळे येतात हे आम्ही घरांप व्हरतात भरग्यां देतात आणि ह्या फ्रुट्स हे जे फ्रुट्स आरेच भरगे आणि खाले ज्या बऱ्याक पडतले काय किंवा जणटी मनीस तेंचे खातीर आमी फ्रुट्स व्हरता तेंकां हे बऱ्याक पडतले काय कितें आयज एक इम्पोर्टंट विशय इम्पॉर्टंट विषय तो म्हणजे एप्पल हो एप्पल जो आहे बाजारात येतात सारखं ठवठवीत पूण एप्पलाचेर तुमी सदांच एप्पलाक एक स्टिकर आसता असता स्टिकर किद्या खातीर मारतात हें कोणाक खबर ना हो स्टिकर मारपा फाटलें कारण कितें व स्टिकर हो एप एप्पलाचे काय केळ्याचा स्टिकर मारून दुसरी कसला स्टिकर मारना एप्पलाचे एप एप एप्पलाच स्टिकर मारता हे कित्याक लागून हो काय फॅक्टरीन तयार जायना होडाचं तोडून हाडलेलो असता किती स्टिकर सो चिंतपाची गरज असा हो स्टिकर काडटा या स्टिकरा फाटल्यान किती असता हेवू आय हा तुमक दाखल आता स्टिकर जो हो काडटा तो स्टिकर काढला आता स्टिकरचे काढलो का हा का <moment> का हो। का हो। का एक तुम शकता व बारीकसो मार्क आसा बारीकसो जो मार्क आसा बारीकसो मार्क आसा बारीक जो मार्क आसा व इंजेक्शन मारलेला मार्क हे जे असा हे फ्रुट्स पिकोवपा खातीर बेगीन जाय म्हणून त्याका एक इंजेक्शन मारले वता आणि त्याच्या फाटल्यान तो जायना इंजेक्शन मारलं ते दिसपासून म्हणून एक स्टिकर लावलं वयता हे हांवें पहिले अशें ना कि आये एक युट्यूबाचेर पहिले की एक मनीस कोण तरी हे काढूनही दाखयता सो हांवें बीन आयज चिंतलें की एप्पल जे घेतलं ते स्टिकरांचेच एप्पल मेळ्ळें सो आम्ही बी घरा ट्राय कर पो खरेंच हें जें आसा हें धोकादायक आसा सारकें म्हणटगीर आता हे खावप काय ना खावप हे लोकांचे आम्ही लोकांना आणि खायनाखाय म्हणना सो लोकांनी चिंतून खाचे आणि केळी केळी जी आी सदांच जाता तुमी पळयता पो पयलीं जी केळी येतात जी ग्रीन केळी यताली मोठी केळी यताल ती ग्रीन कलर पिकल्यार सुद्धा ती ग्रीन असताली पण ती आता येल्लो केळी येता तीच केळी केळी सेम आणि केळी सुद्धा तुम्ही नोट करपाक शकता केळी घेता घेतात केळ्याची साईज मोठी जेव्हा केळी घेता ती सारखी एकदम चिड्डल्लीशी केळी असतात म्हणजे ती घडाक जे जातात ते पिकचे पहिलेच त्यांना कसले तरी काढून कॅमिकलात बुडयतात कॅमिकलात बुडवून काढतात आणि ती समकी बेगीन फास्ट पिकता ती तन्नी केळी आज ते आम्ही खाली म्हणत जीवाक बरे पडतले काय ना हे लोकांनी चितप गरज असा विषय आमी दाखोवपाचें काम केल्लें आसा तें घेवपाचें ना लोकांचें जाय जाल्यार आम्ही मार्केटान भोवून सुद्धा हे स्टिकर काढून एप्पल दाखोवपाक शकता सो लोकांनी विचार आयज तुम्ही भुरग्यांक जणट्यां जेन्ना हे एप्पल व्हरोन खावयतले त्यांना हे एप्पल जिवाक बरे पडतले काय ना हें तुम्ही चिंतपाची गरज आसा थँक्यू